लागतंय समजून, नाहीतर बाया घराचं दोन तुकडं करायला तयार असते त्या.
चला सगळ्या कामाचा, सगळे माझ्याच बोकांडी आणून ठेवते ती कामं. ही निवांत बसते ती टीव्ही पशी बघत. एकाला भात करा, एकाला खिचडी करा, चपाती करा. रिकामं घेतलेलं आहे सगळ्यांचं बुट घेतलंय काम करायला. जणू काय ह्यांनी मला एकातच आणली आहे. बाद झाला आता सगळे ह्यांचे नाटकं. आता मला ना काय सुद्धा नको ह्यांचं. आता फक्त मला वाटण्या पाहिजे त्या. मी ह्यांना सांगते, आपल्या आपल्याला वाटणी येईल तेवढी घ्या, मस्तपैकी राहायचं. होय वा, तिकडे या जरा.
अगं मम्मी, कशाला वाटणी करायची? वाटणी केलं की घर तुटतं ग.
ए गप तू, मला नको शिकू. एवढी एवढीशी झाडात नाही आहेस. सगळी कामं मला करायला लागते, तुला थोडी करायला लागते ती. लागली इथं शिकवायला, घर तुटते ती.
ए अगं, काय झालंय उगं लावलंय बडबड सकाळपासून, हा?
तुम्ही मला काय सांगायचं नाही. माझी मला आता वाटण्या पाहिजे त्या. तुम्ही मामाला बोला तसं.
अगं शीतल, वाटणी कशाला मागायची अगं? वाटणी मागितल्यावर घर तुटतं ग. रागाला जातील परत, बोलायची नाही ती तुझ्या संग.
तुम्ही जास्त शानपण करणार, जास्त बोलायचं नाही. माझी मला वाटण्या पाहिजे त्या. तुम्ही आता त्यांना फोन लावून बोला, काय बोलायचं ते पटकन.
फोन लावू? अगं बघ बरं का तू. मी लावतो फोन, लावायचं काय नाही, बघतो काय म्हणतो तो भाऊ. हो, मी म्हणती वाटणी पाहिजे. आता मी काय करतो, माझ्या पप्पाला बोलायच्या ऐवजी हिच्याच पप्पाला फोन लावतो, हिला हिची गरज जिरवतो. तुम्ही बघा, तुम्हाला कसं करायचं तसं करा, पण मला माझ्या बायकोसाठी मला हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे. ती तुमच्या पद्धतीने बघा तुम्ही कसं करायचं. हे पाहिजे का नाही ग?
पाहिजे.
हा, पाहिजे. अजून एकदा थांब, तिला होय. हे बघ, सांग पाहिजे ना.
माझी मला माझा हिस्सा पाहिजे.
ऐकलं का? ते तुम्ही बघा तुमच्या पद्धतीने कसं करायचं, मला हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे. ठेवू का?
कोण होतं? मामा होतं काय?
हा.
तुम्ही बेधडक मामांना विचारू का की मला हिस्सा पाहिजे, माझ्यासाठी मागितला तुम्ही?
मग मी का भेटतो काय त्यांना? पण ऐक की, तुझं पप्पा होतं.
काय? तुम्ही माझ्या पप्पाला कशाला फोन लावला?
तूच तर म्हणली हिस्सा पाहिजे.
मला नाही पाहिजे हिस्सा.
का?
मला माझ्या तिकडला नाही पाहिजे, मला हितला म्हणलं मी. माझ्या पप्पाकडला कशाला?
मला इथला नाही ना पाहिजे, मला तिथलाच पाहिजे.
नाही, मला नाही घ्यायचा. माझ्या बापाकडनं काय हिस्सा घ्यायची गरज आहे? माझा भाऊ आहे, माझ्या भावाची लेकरं आहे ती, त्यांची त्यांना.
मग हीच गोष्ट इथं खटकते. मग इथं तुला कशा पाय हिस्सा पाहिजे? इथं खा ना गपचीप. हा, तुला इथं माझे पप्पा आहे, माझ्या भाव आहे, इथं काय आमचे कोण लोक आहेत का हो ग? हीच बायांची सोच, मेंदू चालत नाही इथं तुमचा. म्हणून माझ्या बायको तिकडे हिस्सा न ग. कळतं तुला काय बोलती ती?
पण तुम्ही माझ्या पप्पाला कशाला मागायचा?
तुला इथला इथला हिस्सा पाहिजे म्हणले की मला बी तिकडला हिस्सा पाहिजे.
माझ्या पप्पाने माझ्या लहानाचं मोठं केलंय मला एवढं मायदळ, आणि त्यांना हिस्सा मागू काय मी?
इथल्या माझ्या पप्पाने काही इथं मला असे चिखलात सोडून दिले काय? हो का? हा, म्हणून मला तिकडं लहानाचं मोठं केलंय, आमच्याने काय चितुकडं वाजलं काय?
सगळं काम तर मलाच करावं लागतं ना.
अगं करायचं. ही आहे ह्या बायांची सोच. म्हणजे काय म्हणते ती मराठीत, दिमाग नाम की चीजच नाही. जरा सोच बदल, विचार बदल, विचार तुझं.
जावा, आली शाबू घेऊन घ्या तर बोलवा सगळ्यासनी जेवायला.
अजून मागायचं काही सभिसा सांगायला जेवल्यावर बसतो मागतो. काय करायचं?
नका, राहू द्या, जावा, आली शाबू घेऊन मी.
अरे आपण मिळून मिसळून राहायचं असतं, म्हणजे एक परिवार चांगला होतो.
बर बर.
जाऊ का आता घेऊन ये समजे, मी बोलवतो जेवायला मी.
झालं, चला, आले जेवायला.
हे असं त्यांना सांगावं लागतंय समजून, नाहीतर बाया घराचं दोन तुकडं करायला तयार असते त्या.